सर, माझा एक प्रश्न होता, दहा हजार एकशे एकनी कसे गुणायचे?
प्रश्न काय माहिती का त्याचा? दहा हजार एकशे एक ने कसे गुणायचे? मान्य आहे सगळ्यांना गुणाकार येतो, गुणाकार तुम्ही करू शकता, पण स्पर्धा परीक्षेत कमी वेळेत उत्तर पाहायचं हे आपलं टार्गेट आहे. चलो, दहा हजार एकशे एक गुणिले अठ्याहत्तर काय येणार उत्तर माहितीये? टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट लिहायचं अठ्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर, खतम. दहा हजार एकशे एक गुणिले एकोणनव्वद, ताण घेऊ नका, एकोणनव्वद एकोणनव्वद एकोणनव्वद. परत एखादं घ्या, दहा हजार एकशे एक गुणिले बहात्तर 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 बहात्तर. डोक्यात चालू असेल कस काय, तर मोबाईलचं कॅल्क्युलेटर उघडायचं आणि दहा हजार एकशे एक ने गुणायचं, तेच येतं का बघायचंय. समजलं सगळ्यांना? तर कळालं तुमचा काय विषय आहे? पटकन या उदाहरणाचं उत्तर कमेंट करायचं. प्रश्न काय माहितीये? दहा हजार एकशे एक गुणिले अठ्ठ्याऐंशी बरोबर काय? या प्रश्नाचं उत्तर काय करायचंय? कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.